सर्वप्रथम अडीच हजार वर्षापूर्वी ज्यानं क्रांतीचा नारा देतल्या वैदिक आणि मनुवादी व्यवस्थेला हनून पाडलं तो आणि तमाम मानवतेचा मित्र तथागत गौतम बुद्ध त्याच तथागत गौतम बुद्धाच्या मार्गावर चालत ज्यानं रयतेच स्वराज्य आणि साम्राज्य उभं केलं तो लोकराजा छत्रपती शिवाजी महाराज त्याच चा छत्रपती शिवरायांची इथल्या ब्राह्मण्य शाहीने दड काढली तो इथल्या सामाजिक क्रांतीचा म्हणजे क्रांतीबा फुले क्रांती फुले आणि आपल्या हो आप रक्तातलं विष पचवून तीनशे पंच्याण्णव कलमी मानव मुक्तीचा जाहीरनामा लिहिला तो तुम्हा आणि तमाम भारतीयांचा बाप म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन ज्यांनी माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी अथक असे परिश्रम केले आणि संघर्ष केले आजच्या या सत्ता संपादन सभेच्या विचार मंचावर उपस्थित आपणा सर्वांचे व इथल्या वंचितांचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आमच्या नेत्या आणि प्रदेशाध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रमोद भाऊ इंगळे युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय जितूभाई केदार बाळाभाऊ पवार आणि त्यासोबतच उत्तर महाराष्ट्र विभागीय कार्यकारिणीचे तमाम सदस्य महानगराचे आमचे अध्यक्ष आदरणीय ललित भाऊ घोगले आणि सर्व साथींना सर्वांना माझा क्रांतिकारी आणि सन्मानानं जय भेम साथींनो आपण सगळेच्या सगळे आज सत्ता संपादन मेळाव्याच्या निमित्ताने इथे एकत्र आलेलो आहोत गेल्या पंधरा दिवसापासून आदरणीय बाळासाहेब जळगाव महानगरीत येणार म्हणून एक उत्साहाचं वातावरण आपल्या सगळ्यांमध्ये होतं आणि तो उत्साह तुमच्या सगळ्यांच्या उपस्थित राहण्यापासून आणि सकाळपासून दिसून येतोय पण आता नेमकी सत्ता संपादन करायची म्हणजे काय करायचं आदरणीय बाळासाहेब जळगाव महानगरीत येणार म्हणून एक उत्साहाच वातावरण आपल्या सगळ्यांमध्ये होतं आणि तो उत्साह तुमच्या सगळ्यांच्या उपस्थित राहण्यापासून आणि सकाळपासून दिसून येतोय पण करायचंय आणि जळगाव जिल्ह्यात आहोत जळगाव महानगरात आहोत जळगाव जिल्ह्याच्या तीन टोकाला असलेले तीन भाऊ आणि त्यांच्या सोबत नव्याने चाललेल्या दोन तीन ताया यांनी मिळून जो काही इथे एक धिंगाणा घातलाय गेल्या पंधरा वर्षात कुणी गिरणेच्या काठाचा आहे कुणी पूर्णा तापीच्या संगमावरचा आहे आणि एक तिकडं कुठेतरी गुजरातच्या बॉर्डरला राहतो पण आमच्या या तिघाई भाऊंनी जळगाव जिल्ह्याच्या विकासाचं खत पाणी कुठे ठेवलंय तर स्वतःच्या घरापुरतं आणि स्वतःच्या कमिशन पुरतं मराठवाड्याच्या बॉर्डरला असलेलं एक शहर विकसित होत इकडे तापी काठाला असलेलं एक शहर विकसित होतंय आणि मग बाकीचा मलिदा जातो कुठे जळगाव जिल्ह्याचा जळगाव जिल्ह्यात एकूण आपण मानांक पाहिला तर वैभवशाली आणि समृद्ध असलेला एका बाजूला सातपुड्याची पर्वतरांगी तापी पूर्णा गिरणा अशा पद्धतीने वाघूर अशा पद्धतीने समृद्ध असलेलं पाणी आणि हे पाणी जातं कुठे आणि मग या पाण्यावर विकास नेमका कुणाचा होताय नेमकं माती जा, माती खात कोण आहे या सगळ्याचा हिशोब जर विचारायचा असेल तर आम्हाला हाती सत्ता घ्यावी लागेल आणि सत्ता घेण्यासाठी आम्हाला काय करावं लागेल तर आम्हाला त्यासाठी रणनीती आखावी लागेल ही रणनीती काय असेल इथून घरी जाणार संध्याकाळी आपल्या सगळ्यांकडे स्टार गोल्ड नावाचं चॅनल आहे नाहीतर मग गोल्ड माईन नावाचं एक चॅनल आहे त्याच्यावर डब केलेले मद्राशी हिंदी सिनेमे असतात आपण सगळे इथून सभेतून घरी गेले की एखादा मद्राशी डब केलेला सिनेमा पाहणार आज कोण वार आहे सोमवार आहे त्याच्यामुळे काय हडकं शिजलेले नसतील की नाही हा आहे की नाही नाहीतर मग ती खाणार हा जर शिजलेलं असेल तर ते खाणार पलंगाच्या कोपऱ्याला रेलून आणि मग खाऊन मद्राशी पिक्चर पाहून आपण झोपी जाणार सकाळ झाली की आपलं सगळं जैसे थे पण आपल्याला हे जैसे थे होऊ द्यायचं नाहीये हे जैसे थे याच परिस्थितीमुळे आज आमच्या जिल्ह्याची परिस्थिती काय आहे कुणी केली का केली यांना पतसंस्था हव्यात यांना विकास सोसायटी हव्यात यांना जिल्हा बँक हवी यांना जिल्हा दूध सोसायटी हवी ते ताब्यात घेण्यासाठी लुटूपुटूची लढाई करायची आणि फक्त मी करतो तू कर अशा पद्धतीने वाढ आणि अख्ख्या जिल्ह्यातल्या जनतेची दिशाभूल करायची यांची घरं मात्र एसीची आणि आमच्या दारची माती मात्र काही जाईना आणि तिथं कॉन्क्रीटचा रोड अजून काही होईना या सगळ्या भाऊंना हिशोब विचारायचा तर हातात सत्ता घ्यावी लागेल नाहीतर मग सतरा मजली पासूनचा रेकॉर्ड आहे सतरा मजली पासूनचा रेकॉर्ड आहे या जिल्ह्याचा की सतरा मजली तर बांधली रे बांधली पण पुढच्या दोन वर्षानंतर डाळ रोटीसाठी रवानगी झाली आता या सगळ्या हिशोबाला जर आपल्याला विचारायचं असेल आमची एम आय डी सी कुणी पळवली आमच्या केळीचं पाणी कुणी पळवलं आमचं शेगाव बॅरेज अजून रखडलं आमचं वाघूर बॅ वाघूर डॅम अजून का रखडला आमचा चाळीसगावचा डॅम अजून का रखडला आणि पाणी जात कुठे ह्या सगळ्या गोष्टीचा हिशोब विचारायचा असेल तर आम्हाला सत्तेची सूत्र हातात घ्यावी लागतील आणि ती सत्तेची सूत्र हातात घेऊन आपल्याला काम करावं लागेल काय काम करावं लागेल इथून घरी जाताना ज्यावेळी मगाशी माईसाहेब बोलत असताना बोलल्या की आम्ही आंबेडकरी आहोत आम्ही भीमसैनिक आहोत आम्ही जर प्रयोगा बांधला आम्ही जर स्वतःशी खूनगाट बांधली तर आम्ही दिलेला शब्द मोडत नाही तर दिलेला शब्द मोडत नाही तर आज आपण या विचार मंचासमोर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या समोर, समोर स्वतःला शब्द देऊ आम्ही स्वतः प्रत स्वतःला शब्द देतोय भारतीय संविधानाच्या जाहीरनाम्यामध्ये ज्यावेळी पहिल्याच ओळी लिहिले लिहिलेलं आहे की आम्ही हे संविधान स्वतः प्रत अर्पित करीत आहोत तर आज आम्ही स्वतः प्रत स्वतःला एक शपथ देऊ की मला माझं भवितव्य आणि माझ्या पुढच्या पिढीचं भविष्य सुरक्षित ठेवायचं असेल आणि ज्या काही इथल्या जाच आणि मुलकीमध्ये इथल्या आमचा जिल्हा पिचलेला आहे आमचं महानगर पिचलेलं आहे याला सोडवायचं असेल तर दादा आणि तायांच्या विळख्यातून सोडवायचं असेल तर मला त्यासाठी वेळ द्यावा लागेल मला त्यासाठी काम करावं लागेल म्हणून मी सभेत उपस्थित असलेल्या तमाम युवा मित्रांना नागरिकांना तमाम माया बहिणींना तमाम युवतींना आवाहन करेल की आपण एक शब्द स्वतःला देऊया की मी इथून गेल्यानंतर माझ्या महिन्यातून माझ्या आठवड्यातून मी पाच जणांना वंचित बहुजन आघाडीचा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा गेल्या चाळीस वर्षाचा इथल्या सोशल इंजिनिअरिंगचा इथल्या तळ्यागाळातल्या माणसाला त्याचा हक्क आणि अधिकार मिळवण्याचा जो काही कटिबद्ध प्रवास आहे आणि संघर्ष आहे तो मी त्याला पटवून सांगेल आणि वंचित बहुजन आघाडीसाठी वोट बँक तयार करेल मित्रांनो लक्षात घ्या आपण राजकीय पक्षाच्या वंचावर आहोत आम्हाला सत्तेच रूपांतर आमच्या मताचं रूपांतर सत्तेत करावं लागेल पण त्यासाठी आम्हाला आधी मत घडवून आणावं लागेल आणि ते मत आम्हाला कसं घडवून आणायचं याची जबाबदारी आपल्याला घ्यावी लागेल कारण सत्ता काही हवेत हात फिरवून मिळत नाही तो काही अलीबाबाचा दिवा नाही की घासला आणि जीन आला की तुम्हाला सत्ता मिळाली असं होणार नाही त्यासाठी मैदानावरची मशागत आम्हाला करावी लागेल आणि हे मैदानावरची मशागत करण्याची तयारी आम्हाला करावी लागेल नाही एका दोन दिवसांनी जळगाव मध्ये अजून एक महासभा आहे बॅनर वाचली असतील एकीकड इथे संघवादांचं मनुवादाचं आर एस वाढत असलेलं षडयंत्रकारी राजकारण त्या राजकारणाच्या आणि सांस्कृतिकतेच आणि धार्मिकतेच लेबल लावून आमच्या बहुजनांची डोके फिरण्याचं काम केलं जात आहे आणि बहुजनांची डोके फिरवून फक्त गुलाम करण्यासाठीच जे काही षडयंत्र तयार केलं जात आहे ते आमच्या पुढच्या पिढ्यांच्या गळ्यात परत एकदा मडका आणि कमरेला बोराटी आणणार आहे ते काही का जुन्या पद्धतीने येणार नाही पण आपल्या नियुक्त्या या कंत्राटी कामगारांच्या होतील व्हॅक्युम क्लिनर ढकलणाऱ्यांच्या होतील नाहीतर म्हणून फक्त लेबर होतील याचाच अर्थ नव्याने इथे मनुवादी व्यवस्था रुजवण्याचं काम केलं जाईल आणि ही मनुवादी व्यवस्था आम्हाला जर हानन पाडायची असेल तर आमच्यासाठी कल आंबेडकर आज भी आंबेडकर और कल भी आंबेडकर याशिवाय पर्याय नाही हे आम्हाला लक्षात घ्यावं लागेल आणि आम्हाला आमच्या भूमिकेसही ठाम उभं राहावं लागेल सत्ता संपादन मेळाव्याच्या निमित्ताने आपण सगळेच्या सगळे हा संकल्प स्वतः परत घेऊ की हो येत्या काळात आम्ही भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम करू आमचा अजेंडा आहे की भारतीय जनता पार्टीच्या संघवादी मनुवादी विचारसरणीच्या विरोधात राहून आम्ही खऱ्या लोकशाहीवादी आणि संविधानवादी भूमिका असलेल्या वंचित आदरणीय बाळासाहेबांना आम्ही आमचं मत देऊ आणि आंबेडकरी राजकीय भूमिकेला अतिशय भक्कमपणे या राज्याच्याच नव्हे या गल्लीच्याच नव्हे तर दिल्लीच्या खुर्चीवर बसवू हा संकल्प आपल्याला करावा लागेल हा संकल्प ज्यावेळी आपण करू त्या खऱ्या अर्थानं मी नेहमी बोलत असताना म्हणते सुरुवातीलाच आपण सगळ्यांनी अगदी प्राऊडली जय भीम पण भावांनो आणि बहिणींनो जय भीम म्हटलं की जबाबदारी येते बरं जय भीम म्हणणं तोंडाचा खेळ नाही जयभीम म्हटलं की नैतिक जबाबदारी आली काय नैतिक जबाबदारी आली तर समता न्याय बंधुता स्वातंत्र्य धर्मनिरपेक्षता लोकशाही समाजवादी गणराज्य व्यक्तीची प्रतिष्ठा आणि राष्ट्राची एकता आणि अखंडता टिकवून ठेवण्यासाठीचं कटिबद्ध होण्याचं वचन आपसूकपणे आपल्याकडे आलं जर ते वचन तुमच्याकडे जयभीम म्हणताना आलेलं आहे तर त्याचं पालनही करावं लागेल आणि त्याचं पालन करण्यासाठी काय करावं लागेल तर आता आम्हाला वेळ द्यावा लागेल म्हणून आपण संकल्प करूया की माझ्या चोवीस तासातला एक तास तो वेगवेगळ्या माध्यमातून असू शकतो तनाने मनाने धनाने आणि हल्ली एक नवीन माध्यम आलेलं आहे पलंगावर लेटल्या ले, लेटल्या लेट ले, सोशल मीडियाच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून का होईना पण मी माझ्या पक्षाची भूमिका माझ्या पक्षाचा विचार आणि माझ्या पक्षाची मांडणी ही इतरांपर्यंत पोहोचवेन निदान मी माझ्या व्हॉट्सअपवरील दहा ग्रुपला तरी आदरणीय बाळासाहेबांनी रोजच्या सभेमध्ये दिलेल्या महत्वाच्या स्टेटमेंटचे कोटेशन वंचित बहुजन आघाडीच्या ऑफिशियल व्हॉट्सअप ग्रुपला येतात तर ते मी शेअर करेन माझ्याकडे फेसबुकचा अकाउंट आहे मी त्याच्यावर टाकेल मी ट्विटरवर आहे मी ट्विटरवर टाकेल अशा पद्धतीने का होईना पण मी माझा विचार पेरेल माझा विचार मांडेल माझा विचार सांगेल हळूहळू पाझरून पाझरून जर सारखा पाण्याचा थेंब जर एखाद्या दगडावर पडत राहिला तर तिथं रांजण तळ तयार होतं त्याच पद्धतीने आम्हाला हे काम करावं लागेल हळूहळू हळूहळू का होईना आमचा विचार आम्हाला मोठा करावा लागेल आणि हा विचार मोठा करून आम्हाला आमच्या हातात सत्तेची सूत्र घ्यावी लागतील जळगाव जिल्ह्याची परिस्थिती बदलायची असेल येत्या काळात जळगाव महापालिका येत आहेत येत्याच तीन महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका देखील येत आहेत आणि मग त्याच नंतर पुढच्या टप्प्यामध्ये परत विधानसभा टप्पा तर करायचं आणि आपल्या हाती सत्तेची सूत्र घ्यायची सत्तेची सूत्र घेण्यासाठी एकजुटीने एक, एक बळाने बड़ा, आपण सगळ्यांनी सोबत राहूया आणि आदरणीय बाळासाहेबांनी गेल्या चाळीस वर्षामध्ये बाबासाहेबांनी उभा केलेला हो हा जो काही सामाजिक राजकीय क्रांतीचा संघर्ष आहे तो आपल्यापर्यंत आणून पोहोचवलेला आहे त्याला अविरतपणे आणि अखंडपणे पुढे नेऊया ह्या संकल्प आज आपण या सत्ता संपादन मेळाव्याच्या निमित्ताने करू आणि यापुढे आपण वंचित बहुजन आघाडीसाठी आपल्याला काय काय करता येईल यासाठी सातत्याने बोलत राहू सातत्याने भेटत राहू आणि येणाऱ्या काळात वंचित सारे एक होऊ आणि सत्ता आपल्या हाती घेऊ हा जो आपला ब्रिदनारा आहे या ब्रिदनाऱ्याला खऱ्या अर्थानं कृतीतुत